कल्याण डोंबिवली महानगरपालिका बजेटमध्ये झालेला निर्णय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे रक्कम 2642 रुपये 69 पैसे कोटी जमा व रक्कम 1915 रुपये 60 पैसे कोटी खर्चाचे सन 2024 ते 25चे सुधारित अंदाजपत्रक आणि कोणतीही कर दर वाढ नसलेले महापालिकेचे सन 2025 ते 26चे रक्कम 3361 रुपये 25 पैसे कोटी जमा व रक्कम 3361 रुपये कोटी खर्चाचे आणि रक्कम रुपया 25 लक्ष शिल्लकेचे मूळ अंदाजपत्रक महापालिका आयुक्त व प्रशासक डॉक्टर इंदू राणी जाखड यांच्याकडून सादरीकरण करून मंजुरी. शहरातील नागरिकांना उत्तम दर्जाच्या मूलभूत सोयी सुविधा पुरविण्यावर भर देणाऱ्या व नागरिकांवर कोणत्याही प्रकारच्या कर वाढीचा बोजा न टाकणाऱ्या सन 2025 ते 26चे अंदाजपत्रकाचे आज सादरीकरण. यामध्ये प्रामुख्याने मालमत्ता करापोटी सन 2025 ते 26 मध्ये रुपया 600.00 कोटी उत्पन्न अपेक्षित आहे. पाणी पट्टी वसुलीच्या विविध उपाय योजना राबवून सन 2025 ते 26 मध्ये 101 रुपये कोटींचे उत्पन्न अपेक्षित धरले आहे. शासनाकडून जीएसटी अनुदान व मुद्रांक शुल्कापोटी रक्कम रुपया 483.83 कोटी अनुदान अपेक्षित धरले आहे. शासकीय अनुदाने व अंशदाने या अंतर्गत प्राथमिक शिक्षण वेतन अनुदानासह रक्कम 133 रुपये 59 पैसे कोटी अनुदान अपेक्षित धरण्यात आले आहे. भांडवली उत्पन्नामध्ये शासनाकडून मूलभूत सोयी सुविधा, खासदार आमदार स्थानिक विकास निधी, 15वा वित्त आयोग, MMRDA अनुदान, स्वच्छ भारत मिशन तसेच विविध शासकीय अनुदानातून विविध योजनांकरिता सन 2025 ते 26 मध्ये 787 रुपये 83 पैसे कोटी अनुदान अपेक्षित धरले आहे. विभागनिहाय खर्चाच्या तरतुदी अंतर्गत घनकचरा व्यवस्थापनाकरिता सन 2025 ते 26 मध्ये महसुली खर्चा अंतर्गत रुपया 135.31 कोटी व भांडवली खर्चा अंतर्गत 47 रुपये कोटीची तरतूद करण्यात आली आहे. रस्ते सफाई यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून करण्याच्या दृष्टिकोनातून 4 पॉवर स्वीपर वाहनांची खरेदी करण्यात आली असून त्यात धूळ साफ करणे व रस्त्यालगत पडलेला कचरा यांत्रिक पद्धतीने साफ करणे ही कामे केली जातात.
महापालिकेच्या 7 प्रभागातील कचरा संकलन, वाहतूक आणि रस्ते साफसफाई करिता महापालिकेमार्फत design build finance operate transfer तत्वावर ठेकेदाराची नियुक्ती करण्यात आलेली असून यामध्ये टायपिंग फी मॉडेल ऐवजी कॉस्ट टू सर्व्हिस मॉडेलवर निर्धारित करण्यात आलेल्या स्वच्छता मानांकनानुसार करण्यात येणार आहे. त्यामुळे मानांकनाची पूर्तता न झाल्यास ठेकेदारास दंड आकारण्यात येणार असल्याने कचरा संकलन व वाहतूक कामात गुणवत्ता राखणे शक्य होणार आहे. 100 दिवस कृती आराखडा अंतर्गत वर्ग 1 ते 4 मधील 3232 अधिकारी कर्मचारी यांना आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देणे, अत्यावश्यक सेवेतील पदे सरळसेवेने भरणे, 27 गावातील 499 कर्मचाऱ्यांना महापालिकेत सामावून घेणे ही कामे प्रस्तावित असून याकरिता अंदाजे रुपया 80.00 कोटी वार्षिक खर्च अपेक्षित आहे. माजी मुख्यमंत्री 100 दिवस कृती आराखडा अंतर्गत ईज ऑफ लिव्हिंग अंतर्गत सर्व नागरी सुविधा केंद्रांचे अपग्रेडेशन करण्यात येणार आहे. महापालिकेच्या इमारतीत दुसऱ्या मजल्यावर संविधान थीम बेस प्रतीक्षालय बनविण्याचे नियोजन आहे, ज्याचा फायदा महापालिका कर्मचाऱ्यांना व नागरिकांना होईल. शहरातील सर्व रस्त्यांच्या देखभाल व दुरुस्तीसाठी 29 रुपये कोटी निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. कल्याण पूर्व येथे ड प्रभाग कार्यालयाजवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा व ज्ञान केंद्राचे काम पूर्ण करण्यात आले असून याकामी रुपया 16.85 कोटी इतका खर्च येत असून त्यापैकी रक्कम 9 रुपये कोटी शासनाकडून मंजूर झाला आहे. महापालिका क्षेत्रातील उद्याने व मैदाने यांची निगा व देखभालीसाठी एजन्सीची नियुक्ती करण्यात आली असून 65 उद्यानांचा व 17 मैदानांचा समावेश असून त्याकरिता 3 वर्षांसाठी रक्कम 17 रुपये कोटी खर्च अपेक्षित आहे. मौजे बारावे येथे सुसज्ज बगीचा विकसित करण्यात येत असून त्यामध्ये ऑटिझम विलेज किड्झी ही सुविधा पुरविण्यात येणार आहेत. मांडाटिटवाळा पूर्व येथे 3 एकराच्या क्षेत्रफळाच्या भूखंडावर हरितक्षेत्र व सुसज्ज बगीचा तयार करण्यात येत आहे. दिव्यांग कल्याण व पुनर्वसनाकरिता सन 2025 ते 26 मध्ये 19 रुपये 10 पैसे कोटीची तरतूद करण्यात आली आहे. शहरातील बेघरांसाठी महापालिका 2 निवारा केंद्र चालवित असून वृद्धापकाळाने जर्जर झालेल्या बेघरांकरिता कचोरे येथे वृद्धाश्रम उभारणे व चालविणे याकरिता 50 रुपये लक्ष तरतूद करण्यात आली आहे. महिला व बालकल्याण विभागांतर्गत महिला व बालकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस उपआयुक्त परिमंडळ 3 मधील महिला पोलिसांच्या दामिनी पथकाकरिता 16 स्कूटी वाहने भेट देण्यात येणार आहेत.
महापालिका कार्यक्षेत्रात काम करणाऱ्या नोकरदार महिलांकरिता महिला वसतिगृह उभारण्याचे प्रस्तावित असून त्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात आला आहे. तसेच महिलांसाठी कायदेशीर सल्ला देण्यासाठी समुपदेशन केंद्र सुरू करण्यात येणार आहे. याकरिता महसुली व भांडवली कामांकरिता रक्कम 14 रुपये 16 पैसे कोटींची तरतूद करण्यात आली आहे. महापालिका शाळांतील व्यवस्थापन व शिक्षणात नाविन्यता आणण्यासाठी आचार्य विनोबा भावे शिक्षक सहाय्यक कार्यक्रम राबविण्यात आला असून नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान अभ्यासक्रमाचा भाग म्हणून solar operated robotics coding artificial intelligence प्रयोगशाळा ही सुविधा विद्यार्थ्यांना पुरविण्याकामी रुपया 3 कोटी मंजूर करण्यात आले आहे. महापालिकेच्या शाळांची दुरुस्ती, रंगकाम, फर्निचर ही बाबींकरिता 19 रुपये 41 पैसे कोटी तसेच राज्य शासन व महापालिका यांच्या माध्यमातून आदर्श शाळा उभारण्याकरिता रक्कम 8 रुपये 20 पैसे कोटींची तरतूद करण्यात आली आहे. शक्तिधाम कल्याण पूर्व येथे 30 खाटांचे प्रसूतीगृह कार्यान्वित करण्यात आले असून शास्त्रीनगर सामान्य रुग्णालय, डोंबिवली पश्चिम येथे प्रत्येकी 10 बेड क्षमतेचे NICU व PICU सुरू करण्यात आले आहे. कैलास गार्डन कल्याण पश्चिम येथे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उभारणे प्रस्तावित असून वसंत व्हॅली प्रसूतीगृह बाह्य यंत्रणाद्वारे चालविण्यासाठी निविदा प्रसिद्ध करण्यात आली आहे. या सर्वांसाठी महसुली खर्च अंतर्गत रक्कम 53 रुपये 40 पैसे कोटी तरतूद करण्यात आली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या 4 नागरिक सुविधा केंद्रांच्या बळकटीकरणाचे काम प्रस्तावित करण्यात आले आहे. या अंतर्गत सर्व नागरिक सुविधा केंद्रांची एकसारखी अंतर्गत रचना युनिक थीम करण्यात येणार आहे. आरोग्य सुविधा, महिलांसाठी सुविधा, नागरिकांसाठी अद्ययावत नागरिक सुविधा केंद्रे, स्वच्छता, उद्याने या सर्वक्ष बाबींचा अंतर्भाव या वर्षीच्या अंदाजपत्रकात करण्यात आला आहे. आयुक्त इंदू राणी जाखड यांचा महापालिकेत ठोस निर्णय. रवींद्र जाधव, कल्याण.
आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा 3361 कोटीचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने जे नागरिकांसाठी सोयीसुविधा तसेच सामाजिक उपक्रम जे आहेत त्याच्यासाठी निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. मागच्या वर्षामध्ये आपण प्रामुख्याने स्मशानभूमी तसेच शिक्षण व्यवस्था बळकट करण्यासाठी प्रयत्न केला होता, तेही पुढच्या वर्षात कंटिन्यू होणार आहे. यासोबत उद्यानांसाठी विशेष तरतूद ठेवण्यात आलेली आहे आणि या वर्षामध्ये आपण आरोग्य व्यवस्था बळकट करून देण्यावर भर देणार आहोत. महिला व बालविकास विभागाअंतर्गत महिलांसाठी जे महिला रोजगार करतात त्यासाठी नवीन महिला हॉस्टेल शहाड येथे आपण प्रस्तावित केलेलं आहे. हे केंद्र शासनाच्या निधीतून आपण उभारण्यात आहोत. याचे प्राथमिक मंजुरी केंद्र शासनामार्फत कमिटीमार्फत झालेली आहे, त्याचा लवकरच आपल्याकडे निधी येणार आहे. यासोबतच बालवाडी सक्षमीकरण करण्यासाठी आपण या वर्षामध्ये सर्व बालवाडी जी आपले आहेत त्यांना सक्षम करण्याच्या अनुषंगाने स्थापत्य तसेच तिकडे दिले जाणारं शिक्षण आणि जेवण याच्यावर चांगल्या पद्धतीचं नियोजन करणार आहोत. सोबतच वेगवेगळ्या आरक्षण जे महिलांसाठी आपल्या महानगरपालिकेमध्ये विकास आराखड्यात आहे त्यांना विकसित करून महिला बचत गट तसेच महिलांच्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्यांच्यासाठी आपण ते देणार आहोत. यासोबतच CCTVच्या माध्यमातून आपण शाळांमध्ये ऑलरेडी सुरक्षित शाळा हा उपक्रम राबवलेला आहे आणि स्मार्ट सिटी अंतर्गत मोठ्या प्रमाणात आपण CCTV शहरामध्ये बसवलेले होते, जेणेकरून महानगरपालिकेतर्फे सुरक्षिततेसाठी महिलांसाठी महानगरपालिकेने पाऊल उचलले आहे. PMPML या आधारावर KMPMLची स्थापना आपल्या रिजनल 5 अथॉरिटी KDMC, Ulhasnagar, Bhiwandi, Ambernath आणि बदलापूर यासाठी ऑलरेडी झालेली आहे. त्याचे बोर्डाची संरचनाला शासनामार्फत मान्यता देण्यात आलेली आहे. आम्ही याचे वेगवेगळ्या मीटिंग्स घेऊन याला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करतोय. प्रामुख्याने यामध्ये PME बस सेवा अंतर्गत उल्हासनगर, भिवंडी आणि KDMC या तिघांना 100 ई बसेस उपलब्ध होणार आहे, जे वेट लीज मॉडेलवर आधारित असणार आहे. यामुळे रिजनल ट्रान्सपोर्ट KMPMLच्या माध्यमातून बळकट होणार आहे. KMPMLच्या ऑफिस आपण शहाड येथे आपला ऑलरेडी DPप्रमाणे आरक्षण विकास अंतर्गत आपण परवानगी देऊन त्याचं काम सुरू आहे आणि मे 25पर्यंत त्याचं काम कंप्लीट होऊन ते आपल्या ताब्यात येणार आहे. सर्व महत्त्वाचं म्हणजे आपण यावर्षी कुठलीही करवाढ ना करता आपला बजेट जो आहे तो सादर केलेला आहे. आपल्याकडे जो प्रॉपर्टी टॅक्स आहे त्याची सुविधा सुलभ करण्यासाठी या वर्षापासूनच आपण कॅपिटल व्हॅल्यूवर जाण्यासाठी ऑलरेडी सल्लागाराची नेमणूक केलेली आहे. पुढील वर्षामध्ये आपला प्रयत्न राहील की मॅक्सिमम लोकांपर्यंत कन्सल्टेशन करून आपण टॅक्सेशन सिस्टम जो आहे तो रॅशनलाइज करू. यासोबतच जेव्हा लोकांना, नागरिकांना महानगरपालिकेमार्फत कुठलीही सुविधा घ्यायची असते तर त्यांना वारंवार मुख्यालय किंवा आपल्या ऑफिसेसमध्ये यावं लागतं. हा जो त्यांना एक वेळ जो त्यांचा वाया जातो आहे हे वाचवण्याच्या अनुषंगाने आपण यावर्षी ई गव्हर्नन्सवर भर देतो आहे. RTS अंतर्गत जे सेवा आहे त्यांना सगळ्यांना टोटली ऑनलाईन माध्यमातून आपण सेवा पुरवणार आहोत. जवळपास 60% सेवा ऑलरेडी आपल्या ऑनलाईन माध्यमातून पुरवल्या जात आहेत. उर्वरित सेवाही आपण ऑनलाईन करणार आहोत. आणि सोबतच जे आपले CFC centres आहेत, जे प्रत्येक वॉर्डमध्ये आहे, जिथनं सर्व नागरिकांना सुविधा दिल्या जातात, तिकडे आपण त्यांना आधुनिक पद्धतीने मॉडिफाय करून, रेनोव्हेट करून नागरिकांसाठी खुलं करणार आहोत. आपल्याकडे एक TTL already आहे, पण त्याच्यापेक्षा मोठी TTLसाठी आपण दोन ठिकाणातून प्रयोजन केलेलं आहे. वर्क ऑर्डर दिल्यानंतर ही TTL यायला आणि त्याचं रजिस्ट्रेशनचे परमिशन्स वगैरेचं सर प्रोसिजर करून पुढील 1.5 ते 2 वर्षामध्ये एक अकॉमोडेशन रिझर्वेशन अंतर्गत जो फायर स्टेशन आपल्याला भेटणार आहे, त्यामध्ये या TTLचा संकलन आहे आणि सोबत एक महानगरपालिकेतर्फे सुद्धा अशी यंत्रणा घेण्याचा आपला विचार आहे. आपल्याकडे PME बस सेवा अंतर्गत वाडेघर येथे मोठा डेपो जो आहे त्याचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. यामध्ये चार्जिंग स्टेशनसोबत बसेस जे आहेत त्यांचं पार्किंगची तसेच त्यांचे मेंटेनन्सची व्यवस्था करण्यात येत आहे. सोबतच आपण वसंत व्हॅली आणि गणेश घाट इथे चार्जिंग स्टेशन EV चार्जिंगच्या माध्यमातून आपण प्रोव्हाइड करण्याचा प्लॅन करतो आहे आणि त्याचं काम प्रगतीपथावर आहे. आज रोजी 9 बसेस आपल्याकडे आलेले आहेत. NCAP अंतर्गत 207 बसेसचा वर्क ऑर्डर देण्यात आला होता, पण काही कारणामुळे ते जे बसेस होते ते उशिरा आले, त्यामुळे आम्ही त्यांचं वर्क ऑर्डर कमी करून त्यांना 50 बसेसचा वर्क ऑर्डर केलेला आहे आणि जास्तीत जास्त बसेस आपण PME बस सेवा या योजनेअंतर्गत घेण्याचा विचार करतो, जेणेकरून जो महानगरपालिकेवर आर्थिक भर येणार आहे तो कमीत कमी येणार. पाण्याचा जो वितरण व्यवस्था आहे त्याला बळकट करण्याच्या अनुषंगाने ऑलरेडी अमृत 2मध्ये आपले वेगवेगळे प्रकल्प सुरू आहेत. यासोबतच वॉटर ट्रीटमेंट प्लांट गौरीपाडे येथे 95 MLDचा काम सुरू आहे आणि मोहिली येथे हेडवर्कचं काम सुरू आहे. हे सगळं कार्यान्वित झाल्यानंतर निश्चितपणे आपली जी पाणी ट्रीटमेंट आणि पाणी वितरण व्यवस्था आहे त्याच्यामध्ये चांगली सुविधा निर्माण होणार आहे. यासोबतच महत्त्वाचा एक विषय आहे की आपल्याला जो वॉटर कोटा वाढवून भेटला पाहिजे आपल्या वाढत्या लोकसंख्याप्रमाणे, यासाठी आम्ही मागच्या एक वर्षामध्ये शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे. 2 महिन्यापूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये झालेली बैठकीमध्ये आम्ही ही डिमांड रेज केली होती आणि त्यामध्ये काळू धरण लवकरात लवकर कार्यान्वित करण्याचे निर्देश त्यांनी दिलेले होते. काळू धरण झाल्यानंतर त्यातला जो कोटा आहे त्यातनं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी गरज आहे ती आपल्याला आरक्षणाच्या वतीने भेटणार आहे. आपण आपले जे 7 वॉर्ड आहेत D to J याच्यामध्ये कलेक्शन ट्रान्सपोर्टसाठी एक वेगळी एजन्सी नेमलेली आहे जी DBA 40 बेसिसवर आहे. म्हणजे याच्यामध्ये जी गुंतवणूक आहे ते त्यांनीच करायची आहे. गुंतवणुकीमध्ये पर्टिक्युलरली जे व्हेकल्स लागणार आहेत, पार्किंगची व्यवस्था जे व्हेकल्ससाठी लागणार आहे, त्यांचं वॉशिंग तसेच त्यांचं दुरुस्तीसाठी वर्कशॉप या गोष्टीचा अंतर्भूत असणार आहे. यासोबतच स्ट्रीट स्वीपिंगसुद्धा याच कॉन्ट्रॅक्टर वेंडरकडे दिलेली आहे, जेणेकरून या दोन्ही गोष्टीमध्ये समन्वय राहील. मॅनपॉवरची पण तरतूद त्यांच्या मार्फतच होणार आहे. तर एकंदरीतपणे ज्या सर्व घटक आहेत ते एका छताखाली आल्यामुळे आपल्याला चांगल्या सुविधा आणि तसेच कमी रेटमध्ये या सुविधा भेटतील. मेजरली आपल्याला महानगरपालिकेमध्ये अडचण येत होती की कधी आपल्याकडे मॅनपॉवर तेवढी नसते आणि कधी आपल्याकडे इक्विपमेंट्स तेवढे नसतात. त्यामुळे या दोघांचा समावेश करून हा टेंडर करण्यात आलेला आहे. आणि प्रामुख्याने म्हणजे हा टिपिंग फी मॉडेलवर नसताना, म्हणजे किती कचरा कलेक्ट केला याच्यावर नसताना जे क्वालिटी ऑफ सर्व्हिस दिलेली आहे त्या अनुषंगाने काही बेंचमार्क्स डिफाईन करून त्यांना पेमेंट केला जाणार आहे. अर्थात चांगली सुविधा दिली जाईल तरच त्यांचा पेमेंट चांगला होईल, नाहीतर त्यांना पेनल्टी दिली जाणार आहे. यामुळे ओव्हरऑल या 7 वॉर्ड्समध्ये चांगल्या सुविधा जी आहे ते या टेंडरमार्फत दिली जाणार. 3 उर्वरित ABC ward जे आहे त्यामध्ये आज एक्झिस्टिंगच्या आपल्या जे मशीन्स आहेत, एक्झिस्टिंगची जी आपली मॅनपॉवर आहे त्यांचा मार्फत जास्ती जलद गतीने आणि चांगल्या पद्धतीचा स्वतः नियोजन करून आपण कलेक्शन आणि ट्रान्सपोर्ट करणार आहोत. आज रोजी डोंबिवलीमध्ये प्रामुख्याने 4 यंत्रणा रस्त्यांचे काम करत आहेत. MMRDA, MIDC, PWD आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका. डोंबिवलीमध्ये जवळपास 90 ते 95% आपले जे रस्ते आहेत त्यांचा कॉन्क्रिटायझेशन आज रोजी प्रस्तावित आहे. जे आत्ता आपला D2Jचा आउटसोर्सिंगचा क्लेनलीनेसचा टेंडर आहे त्यामध्ये street sweeping with power स्वीपरसुद्धा included आहे. पॉवर स्वीपरने आपण मधला जो रस्ता आहे तो क्लीन करणार आहोत आणि मॅन्युअल स्वीपिंगने साईडचा जो पॅच आहे तो आपण क्लीन करणार आहोत. हा प्रकल्प सुरू झाल्यानंतर निश्चितपणे जे पोल्युशनचा आपला प्रॉब्लेम आहे आणि गार्बेज क्लिनिंगचा आणि स्ट्रीट स्वीपिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो क्लिअर होणार आहे. आणि डोंबिवलीचा या प्रकल्पामध्ये समावेश असल्यामुळे तिकडे आपल्याला जास्ती जो याचा फायदा आहे तो दिसणार आहे. निश्चितपणे आपण एकंदरीत ज्या आज रोजी आपल्याकडे एक्झिस्टिंग स्मशानभूमी आहेत त्यांना बळकट करण्याच्या अनुषंगाने त्या निधीची व्यवस्था केली होती. मागच्या वर्षापासनं नियमितपणे आपले जे स्मशानभूमी आहे त्यांच्या बाबतीत तक्रार येत होती आणि त्या ठिकाणी जाऊन नागरिकांना काही त्रासचा सामना करावा लागत होता. त्यामध्ये वेगवेगळ्या एजन्सीज काम करत होत्या, ज्यांचं कोऑर्डिनेशन कमी असल्यामुळे आपल्याला काही अडचणी येत होत्या. तर या सर्व गोष्टींचा आपण आकलन करून आता एक वेगळी यंत्रणा तिकडे राबवतो आहे आणि हे झाल्यानंतर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा मिळणार आहे. यासोबतच 27 गावांसाठी या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे नियोजन करण्यात.